नमस्कार मित्रांनो, Mahiti Yojanechi मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आतापर्यंत लाडक्या बहीण योजनेअंतर्गत महिलांना सात हप्ते देण्यात आलेले आहेत. म्हणजे जानेवारीपर्यंत सात हप्ते हे पूर्णपणे देण्यात आलेले आहेत. आता महिलांना प्रतीक्षा आहे ती आठव्या हप्त्याची. आता फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याची महिला आतुरतेने वाट बघत आहेत. मात्र फेब्रुवारीचा हप्ता कधी येणार याबद्दल सरकारकडून कोणतीही अपडेट आलेली नाही आहे. त्याच्यामुळे आपल्यासमोर आता एकच पर्याय राहतो की मागे सरकारने म्हणजे मागचे जे सात हप्ते होते ते सात हप्ते महाराष्ट्र सरकारने कधी दिले याच्या तारखेवरून आपण अंदाज लावू शकतो की सरकारकडनं आठवा हप्ता कधी येणार आहे. जर आपण मागच्या हप्त्यांचा विचार केला तर मागचे हप्ते महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आलेले आहेत. त्यामुळे आठवा हप्तासुद्धा हा फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी येण्याची शक्यता आहे. मित्रांनो, फेब्रुवारी महिना हा अठ्ठावीस दिवसांचा आहे. त्याच्यामुळे अठ्ठावीस दिवसांचा कालावधी लक्षात घेता महिना संपण्याआधी चार ते पाच दिवसात लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये आठव्या हप्त्याचे पैसे जमा होऊ शकतात. आता याबद्दल सरकारने जरी कोणती अधिकृत घोषणा केलेली नसली तरीसुद्धा मागच्या हप्त्यांच्या इन्स्टॉलमेंट डेटवरून आपण ठरवू शकतो महिन्याच्या शेवटी महिलांच्या अकाउंटमध्ये लाडक्या बहिणीच्या हप्त्याचे पैसे जमा होतात. महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आधीपासून चर्चेत राहिलेली योजना आहे. आता लाडकी बहीण योजनेचा लाभ हा कोट्यवधी महिलांनी आतापर्यंत घेतलेला आहे, परंतु आता याच्यामध्ये सरकारने पाच लाख महिलांचे अर्ज बाद ठरवलेले आहेत. आता वेगवेगळ्या महत्त्वाच्या कारणांमुळे या महिलांना आता या योजनेचा कोणताही लाभ घेता येणार नाही. म्हणजे या महिला एक प्रकारे या योजनेचा लाभ घेण्यासाठी अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत. आता लाडकी बहीण योजनेबद्दल अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. आता पडताळणी झाल्यावर अपात्र महिलांकडून दिलेला लाभ परत घेणार का असाही प्रश्न बऱ्याच महिलांकडून विचारण्यात येत आहे. परंतु सरकारकडनं सांगण्यात आलं आहे की ज्या महिलांनी या योजनेचा लाभ आधी घेतलेला आहे त्या महिलांकडनं कोणत्याही प्रकारे पैसे परत घेतल्या जाणार नाहीत. आता त्याच्यामुळे ज्यांनीही या योजनेचा लाभ घेतलेला आहे अशा महिला या आता बऱ्याच प्रमाणात निश्चिंतसुद्धा झालेल्या आहेत. परंतु या महिलांना यापुढे या योजनेचा कोणताही लाभ घेता येणार नाही ही गोष्टसुद्धा या ठिकाणी महत्त्वाची आहे. आता आपल्यापुढे प्रश्न तयार होतो की अशा कोणत्या महिला आहेत ज्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आता त्याचीसुद्धा माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत काही महिलांना लाभ मिळणार नाही हे सरकारकडनं आधीच स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आता त्यासाठी जे निकष लावलेले आहेत म्हणजे कोणत्या महिला या योजनेसाठी अपात्र आहेत त्या निकषांबद्दल आपण थोडक्यात माहिती करून घेऊ. आता जो पहिला निकष आहे तो म्हणजे ज्या कुटुंबाचे उत्पन्न वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त आहे अशा महिला या योजनेचा लाभ घेण्यासाठी अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत. आता त्याच्यानंतर जो आहे तो म्हणजे कुटुंबातील एखादी व्यक्ती जर आयकर भरत असेल तर अशा महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही.
आता त्याच्यानंतरचा जो निकष आहे जो सरकारने ठरवला आहे तो म्हणजे कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरीत असतील किंवा पेन्शनधारक असतील तरीसुद्धा या योजनेचा लाभ त्या महिलांना घेता येणार नाही. आता ही गोष्ट या ठिकाणी सगळ्या महिलांनी लक्षात घेण्यासारखी आहे. त्याच्यानंतरचा जो निकष आहे तो म्हणजे ज्या कुटुंबाकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे त्या महिलासुद्धा या योजनेसाठी अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत. त्याच्यानंतर ज्या महिलांकडे चारचाकी वाहन आहे त्या महिलासुद्धा या योजनेसाठी अपात्र आहेत, परंतु या चारचाकी वाहनामधून ट्रॅक्टर या वाहनाला वगळण्यात आलेला आहे. म्हणजे तुमच्या घरी जर ट्रॅक्टर असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकतो, परंतु ट्रॅक्टर व्यतिरिक्त इतर जर कोणतं वाहन असेल तर मात्र त्या कुटुंबातील महिला या योजनेचा लाभ घेण्यासाठी अपात्र आहेत. आता त्याच्यानंतर ज्या महिलांचं वय हे पासष्ट वर्षांपेक्षा जास्त आहे अशा महिलासुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळण्यास अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत. आता वरील निकषानुसार महिलांना लाडकी बहीण योजनेचा कोणताही लाभ मिळणार नाही ही गोष्ट सरकारने आधीच स्पष्ट केलेली आहे. आता हे जे निकष सरकारने ठरवलेले आहेत या निकषांच्या आधारे प्रत्येक महिला हे ठरवू शकते की ती या लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र आहे का अपात्र आहे. आणि या व्हिडिओच्या आधीच मी तुम्हाला सांगितलेलं आहे की ज्या महिला या योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहेत तर त्यांना पंचवीस फेब्रुवारीपर्यंत या योजनेचा जो आठवा हप्ता आहे तो आठवा हप्ता त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होईल. तर मित्रांनो, मी अपेक्षा करतो की आजच्या व्हिडिओवरून तुम्हाला फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा अकाउंटमध्ये कधी जमा होईल याची संपूर्ण माहिती मिळाली असेल आणि त्यासोबत कोणत्या महिला या योजनेचा लाभ घेण्यासाठी अपात्र आहेत याची सुद्धा माहिती तुम्हाला आत्ताच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे दिलेली आहे. तर मी आशा करतो की हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच महत्त्वाचा ठरला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला तर अजिबात विसरू नका.